रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पण रश्मी ठाकरे हे सगळ्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप करत होते, त्यामुळेच
<laughs> मी कधी मी एकदा बाहेर पडल्यानंतर परत काही जाण्याचा माझा काही मुद्दाच नव्हता, समजलं ना. त्यामुळे मी तर तसं काही प्रयत्नच केला नाही की त्यांच्याकडे जाण्याचा. त्यामुळे चुकीचे काही वाक्य माझ्या तोंडात टाकू नका,
नारायण राणे देखील जाण्यास इच्छुक होते असं पण.
अजिबात नाही. काही इच्छुक वगैरे. हां, बाळासाहेब होते तोपर्यंत कदाचित कोण काय प्रयत्न करत असेल काय गोष्ट, पण त्याच्यानंतर मी तर निघाल्यानंतर जे काही रणकंदन झालं तुम्हाला कल्पना आहे. मी तर रेव्हेन्यू मिनिस्टर झालो, त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी जे महाराष्ट्रामध्ये माझ्या विरुद्ध निदर्शनं झाली तो भाग वेगळा. काय बाळासाहेबांचं आमचंसुद्धा काय याच्या एकमेकाच्या विरुद्ध जे आहेत टीका टिप्पण्या झाल्या आणि त्याच्यानंतर मग सगळं ते मिटलं सुद्धा. आम्ही एकत्रित बसलो, बाळासाहेबांनी बोलवलं वगैरे, जेवणखाना झाला आणि सगळं मिट मिटलं. परंतु आम्ही आमचं काम करत होतो आणि बाळासाहेबांनी शिवसेना त्यांचं काम करत होतं. आमच्यामध्ये जे आहे नंतर एकमेकाबद्दल प्रेम नक्कीच पहिल्यासारखं होतं, परंतु तिकडे जाण्याचा वगैरे काही मुद्दा नव्हता. आणि त्यावेळेला स्वतः बाळासाहेब ठाकरे आणि एक अकरा जणांची जे लीडर्स कमिटी होती, नेते मंडळी, ती बसायची एकत्रित आणि महत्त्वाचे निर्णय घ्यायचे.
हॅलो. हो.
ठीक आहे, धन्यवाद.
हो सर, नाशिकच्या पालकमंत्री बसणार
मी मी तुम्हाला सांगितलं की मला त्याच्यामध्ये काही वादविवादात पडायचं नाही. काय मी त्याच्यासाठी खास मोठा इच्छुक आहे अशातला अजिबात भाग नाही.
हॅलो.
काय नाशिकचा एक बालक म्हणून मागेच सांगितलं, मला नाशिक आणि नाशिक जिल्ह्यासाठी जे काही करायचं आहे त्याच्यासाठी मी मंत्री असो, आमदार असो नसो, मी प्रयत्न करीत राहणार.
संजय राऊत
सर, संजय सी एस सी एस
त्याच्यामुळे तो माझं कालसुद्धा तुम्ही सांगितलं इथे मिटिंग झाली नाही, मिटिंग मिटिंगचा प्रश्नच नव्हतं. काल तिकडेच मिटिंग झाली, सगळे अधिकारी तिकडे होते, जे काम करणारे जे होते ते सगळे तिकडे हजर होते आणि इथे सगळे आले एक एक अधिकारी, त्यांनी त्यांना वेळ दिली होती. पण त्यांच्याबरोबर मग अगदी कुंभमेळ्यापासून तर सगळ्या सगळ्या प्रश्नावर, शहराच्या प्रश्नावर, पोलिसी प्रश्नावर वगैरे वगैरे जे आहे वाहतूक, ते सगळी चर्चा प्रत्येकाबरोबर वेगवेगळी करण्यात आली. काय पण आता ते ठीक आहे ना, आता बघू काय होतं आहे ते. काय एक आहे की आणखी आठ आठ दिवस त्यांना द्यावे लागते, पण तो रस्ता तर पावसामध्ये जे डांबर बसणार नाही, काय करायचं माहीत नाही मला. ते काम ते पूर्ण झाल्यानंतर मग सिग्नल बसवावे लागतील. मग सिग्नल बसवल्यानंतर ते सिग्नल जे आहेत प्रत्येक ठिकाणाहून या बाजूने किती गाड्या येतात, ह्या बाजूने किती गाड्या, इकडून बाजूने किती गाड्या येतात, त्याप्रमाणे त्या सिग्नलला वेळ द्यावा लागेल, तर मॅपिंग करावं लागेल आणि ते सिंक्रोनाईज करावं लागेल, तर त्याला वेळ लागेल.
खरं तर बच्चू कडू.
भेटीमागचं इत्थंभूत पुरावे माझ्याकडे आहेत म्हणून अशा पद्धतीचं राऊतांनी केलं.
मला काय मला काय माहिती नाही.
ते आपण मागे राहिला.
जातो, काय काय दिसतील, काय काय पाहतो, बघत बघत काही ठिकाणी ढगफुटी झालेली आहे माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा. प्रयत्न करणार आहेत काय नक्की प्रयत्न आणि त्याप्रमाणे मग असं आहे ना की आपण केवळ वाचणं, ऐकणं, त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष आपण पाहणं त्याच्यात फरक पडतो.
शुभम, थोडं पुढे जा, पुढे जा, पुढे.
म्हणून जातोय आणि बघतोय काय.
सर, काल आपण द्वारका सर्कल परिसराची.
मंत्रिमंडळाचा निर्णय आहे आणि जिथे जिथे आर्थिक प्रश्न गुंतलेले असतात ते सगळे म प्रश्न जे आहे हे मंत्रिमंडळामध्ये सोडवले जातात.
नाही, शिवसेनेत जे बंड झालं
मी शिवसेनेमध्ये नाही आता अनेक वर्ष, म्हणजे झाले पस्तीस वर्ष, तर आता कोण निर्णय घेतो शिवसेनेत मी काय सांगू.
नाही हे नाही, आधीपासूनच जे शिवसेनेमध्ये जे क-
तर मी होतो त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे स्वतःच निर्णय घ्यायचे ना.
आणि दुसरं आहे की ना.